फक्त व्हिडिओ क्वालिटी आहे का सांगा, त्याच्यावर आपण दुसरा काहीतरी उपाय करू. ह्यो आहे बघा, ह्यो दीपक पोमाजी बुजार. ह्यो आता बैल ह्यो आहे. ह्यो जनरलला नऊ झाले, पैसे भरून नोंद. आणि ह्यो बाळू नाईक कलोती. बघा मालक आहेत बघा दीपक पोमाजी. आता कोण पाणी देईल ते आणि होय. मित्रांनो, जरा क्वालिटी चेक करा, म्हणजे आपल्याला पुढं आलाय. हो, ही कुठली कुठली हो? हा, सराटी चिमण्या.
नाग्या.
नाग्या. हाय दादा, हरण्या येणार आहे का? हरण्या येणार नाही, हेलिकॉप्टर येणार. हां हां क्लिअर दिसे ना. बरं, थांबा थांबा थांबा, तो बंद करतो, लाईव्ह बंद करतो जरा आणि त्याला दुसरा काय उपाय करतो. निखिल, क्वालिटी दिसेना.
नाही, रेंज नाही हो.
होय.